तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, Rj marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग बांधवाच्या अनुदानात आता वाढ करण्यात आलेली आहे. या अगोदर त्यांना दरमहा पंधराशे रुपये अनुदान देण्यात येत होते, तर यामध्ये आता वाढ करून दोन हजार पाचशे रुपये करण्यात आलेले आहे. तर आता यामध्ये वृद्ध, विधवा यांनाही हा लाभ मिळणार आहे काय, असाही प्रश्न उपस्थित होत आहे. तर याच संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व अशीच माहितीची व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलन व मागणीला अनुसरून पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारच्या दिव्यांग मंत्री अतुल सावे यांनी घोषणा केली. तर यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व इंदिरा गांधी निवृत्ती पेन्शन योजना यामधील दिव्यांग बांधवांना एक हजार रुपयाची वाढ करून दोन हजार पाचशे रुपये करण्यात आले अशी घोषणा करण्यात आली. तर यामध्ये संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना व इंदिरा गांधी निवृत्ती पेन्शन योजना मधील इतर लाभार्थ्याबद्दल कोणताही उल्लेख केलेला नाही किंवा घोषणा केलेली नाही. पण या इतर लाभार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे की नाही हे स्पष्ट झालेले नाही. तर आता लवकरच शासनामार्फत एक जी आर निर्गमित करण्यात येईल व जी आर आल्यानंतर हे स्पष्ट होणार आहे. पण तरीही माझ्या मते हा अनुदान वाढीचा लाभ हा दिव्यांग बांधवांनाच दिला जाणार आहे, दिव्यांग व्यतिरिक्त इतर बांधवांना हा लाभ मिळणार नाही असे माझे मत आहे. तर यावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.